जिंदगी एक किराए का घर है, एक न एक दिन बदलना पड़ेगा, ऐसी हो जाएगी तेरी हालत, ना काम आएगी दौलत और ताकत. मित्र हो, हे गीत ओळी यासाठी, कारण राजकारणात आमदार खासदार झाल्यानंतर सत्तेतून संपत्ती, संपत्तीतून सत्ता, गोरगरिबाचं शोषण करण्याचं काम एका बाजूला होत असताना खाली हात आया है खाली हात जाएगा या म्हणीप्रमाणे कबीरा हम जब पैदा हुए जग हसे हम रोए, ऐसी करनी कर चलो हम हसे जग रोए. मित्र हो, मुखेड विधानसभा मतदारसंघात रणकंदन सुरू झालेलं आहे. या ठिकाणी बालाजीराव पाटील खतगांवकर, ज्यांनी खतगावमध्ये जन्म झाला, मुखेडमध्ये शिक्षण झालं, सगरोळीमध्ये शिक्षण झालं आणि एक अशोकराव चव्हाण असतील, शंकरराव चव्हाण असतील, विलासराव देशमुख असतील, गोपीनाथराव मुंडे असतील, सगळ्या नंतर विद्यमान मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, नंतर त्याचबरोबर आपण जर पाहिलं देवेंद्र फडणवीस असतील, या सगळ्याबरोबर एक प्रेमाचे जिव्हाळ्याचे, क्या प्यारा है तो काम प्यारा है. आणि ज्यांनी देशामध्ये एक वृक्षारोपण पर्यावरणाचं मुख्यमंत्र्यांनी काम केलं आणि त्यांचं रामभक्त हनुमान बालाजीराव खतगांवकर, लोक म्हणत आहेत काय आम्हाला बदल चेहरा नवा बालाजीराव हवा. होलार, धनगर, मराठा, अठरा पगड जातीचे लोक, भाजपचे कार्यकर्ते, शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते, साळी माळी कोळी धनगर हटकर आणि निवडणुकीला उभा राहत असताना दाब दडपशाही नाही, पैशाची मस्ती नाही, हम होंगे कामयाब, पुरा है विश्वास, मी गोरगरिबांचं देणं लागतो, या दृष्टिकोनातून एक ब्ल्यू प्रिंट घेऊन या भागामध्ये लेंडी प्रकल्प मी सुरू करणार. या भागामध्ये मी नुकताच आरोग्यमंत्र्याकडून परवानगी घेऊन मंजुरी आणली आणि अशा एका प्रकारच्या परिस्थितीमध्ये ते जे काम करत आहेत की ते मात्र अत्यंत महत्त्वाचं आहे, लोकप्रियतेचं आहे, सर्वांना भेटणारे, हसरा चेहरा नसता काही लोकांचा चेहरा बघितला की त्याला मत द्यायला नको, त्याला नमस्कार करायला वाटतंय. मग वैजनाथ सुतार असतील, नंतर वेगवेगळे लोक त्यांच्या सहभागात येत आहेत आणि त्याने ठरवलेलं आहे की या भागात की आपल्याला होलार समाजाचा मेळावा घेतला आणि हे सर्व करत असताना पाझर तलाव, केटी वेअर आणि एक वेगवेगळ्या योजना त्यांनी राबवण्याचं ठरवलेलं आहे. त्यांचं वागणं, त्यांची विनम्रता, त्यांची एम पी एस सी एकोणनव्वदमध्ये झाल्यानंतर त्यांनी जाणीवपूर्वक मी किशनराव राठोड, गोविंदराव राठोड यांच्या संस्थेमध्ये शिकलो, या आश्रमशाळेमध्ये शिकलो आणि अशा प्रकारे कष्टातून शिकल्यानंतर बारावी सगरोळी आणि परभणी बी एस सी आगरी केलेले बालाजीराव, त्यांच्यासाठी गुणवंतराव पाटील हंगरगेकर, पाशा पटेल, भाजपचे कार्यकर्ते, एक चांगला माणूस, सज्जन माणूस, गोरगरिबाच्या मदतीला धावून जाणारा माणूस, मग ते विलासराव देशमुख असोत किंवा आणखीन कुणी असोत, त्यांनी बेंगलोर येथे शिव म्हणून काम केलं, परळी येथे केलं, हिंगोली येथे केलं, नंतर तीन वर्ष पनवेलला होते आणि सामाजिक आरोग्य विभागामध्ये त्यांनी काम केलं. आणि अशा प्रकारचे ठाणे पी एम सीमध्ये मीरा भाईंदरमध्ये अशोकराव चव्हाण यांच्या नेतृत्वात ठाणे येथे उपायुक्त म्हणून पृथ्वीराज चव्हाण यांच्या नेतृत्वात त्यांनी काम केलेलं आहे. दोन टर्म भिवंडी मीरा भाईंदरमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. काही काळ खोतकर यांचे ते खाजगी सचिव होते आणि अशा प्रकारचं श्रीकांत शिंदे यांचे ते विश्वासू सहकारी आहेत आणि सी एम कार्यालयात नगरविकास जवळजवळ त्यांनी काम केलेलं आहे. आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे की त्यांनी जे लोकांशी संपर्क आहे की परिवर्तन रॅली सुरू केलेली आहे, लोकाला भेटत आहेत, लोकांचे काम करत आहेत आणि एक झंझावात, ही झंझावात मराठवाडा नेत्याला वाटते म्हणून नाही, प्रचंड इन्कम्बन्सी, नकारात्मकता लाही काही लोक तर म्हणतात त्यांचं तिकीट कटलं हो, हे युतीकडून शंभर टक्के उमेदवार आहेत, पक्ष काय भूमिका घेणार आहे, कुणाला उमेदवारी मिळणार आहे, पण लोकाला टक्केवारी मुक्त मुखेड कंधार विधानसभा मतदारसंघ करायचा आहे. आणि एक आशेचा किरण, एक गोरगरिबाच्या मदतीला धावून जाणारा, ज्यांची विकासाची ब्ल्यू प्रिंट तयार आहे, ज्यांनी आपल्या नात्या गोत्यापेक्षा सोय बघलती सोयरा आणि गोरगरिबांच्या, कष्टकऱ्यांच्या, श्रमिकाच्या, दीनदलितांच्या, ऊसतोड कामगारांच्या कल्याणासाठी, सुशिक्षित बेकारांना रोजगार मिळवून देण्यासाठी बालाजीराव खतगावकर सकाळपासनं संध्याकाळपर्यंत हजारो लोक तुम्ही मुखेड कंधार विधानसभा मतदारसंघात जर फिरला, फक्त खतगावकर बालाजीराव. अहो म्हणलं खतगावकर भास्करराव का? नाही साहेब, बालाजीराव खतगावकर, साक्षात बालाजीचा अवतार. आणि अशा प्रकारे काही जण म्हणतात बालाजी म्हणजे काय, बालुशाही लाडू जिलेबी का? नाही नाही नाही, तो देव ज्या पद्धतीनं हजारो करोडो लोकांचं कल्याण करतो, त्याच पद्धतीनं सर्वसामान्याला न्याय देणारे, मदतीला धावून जाणारे, लोकांच्या समस्याचं प्रशासकीय अधिकारी असताना फक्त गुलाबजामुन खायचं काम नाही, तर लोकांना कल्याण करायचं काम. एकीकडं नेत्याचा विश्वास आणि दुसरीकडं जनतेचं काम. आणि आज रामभक्त हनुमान म्हणून त्यांच्याकडं पाहिलं जातं. ते शिंदे साहेबाचे एक विश्वासू सहकारी आहे, त्यांच्या कुटुंबातले एक आहेत आणि लोकांना अत्यंत आनंदाचं वातावरण. काय ना जात पर न पात पर, बालाजीराव खतगावकर की बात पर, जो चिन्ह लेंगे उस पर. आणि अशा एका प्रकारचं वातावरण मुखेड कंधार विधानसभा मतदारसंघात असून महाविकास आघाडी काँग्रेसकडनं इच्छुक आहेत, डॉक्टर आहेत, नंतर अध्यक्ष आहेत, नंतर आणखीन बरेच जण इच्छुक आहेत. महायुतीचे उद्धव ठाकरे सेनेचे आमचे तुषार आपले तुषार राठोड यांचे पुतणे संतोष राठोड आहेत. आणि अशा एका परिस्थितीमध्ये वनवा पेटलेला आहे आणि यामध्ये भ्रष्टाचारी राजवट जाळून टाकायची. ताज बदल देंगे, तख्त बदल देंगे, मुखेड कंधार में का राज बदल देंगे, अशा प्रकारची एक हवा असून हे हवा नाही, झंझावात आहे, हे वादळ आहे, हे प्रेमाचं, सहकार्याचं, समन्वयाचं, सद्भावनेचं, अंधकाराकडून प्रकाशाकडं, अन्यायाकडून न्यायाकडं, आत्मविश्वासाकडं आणि भयमुक्त मतदारसंघ करण्यासाठी मधुकरराव आपले भास्करराव पाटील खत भास्कर बालाजीराव पाटील खतगावकर यांची वाटचाल सुरू आहे. मित्र हो, लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा. धन्यवाद.